ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये शाईफेक झालेली होती आणि या संदर्भामध्ये सोलापूरचे पोलीस उपअधीक्षक पत्रकार परिषद घेत आहेत, थेट जाऊयात.
एक मिनिट, स्टॉप.
बघून सांगा.
एडिट करता येईल ना?
हो, कंटिन्यू करा सर. नाही, तुम्ही सांगा, वाचून वाचून दाखवा सर, काय अडचण नाही. वाचून दाखवा, काय अडचण नाही. बघून सांगा, काय प्रॉब्लेम नाही. नाही, बघून सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
परत एकदा स्टार्टपासून करतो, ठीक आहे.
येस. Yes sir.
काल दिनांक 13 जुलै 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास कमलाराजे चौक येथील प्रियदर्शिनी हॉल येथे श्री फतेसिंग शिक्षण संस्था akkalkot व सकल मराठा समाज akkalkot यांच्या संयुक्त विद्यमाने श्री जन्मेजय राजे भोसले यांचा नागरी सत्कार समारंभ आयोजित कार्यक्रमाकरिता यातील फिर्यादी सोबत sambhaji brigade सामाजिक संस्था पुणे प्रदेशाध्यक्ष श्री प्रवीणदादा गायकवाड व कार्यकर्ते गाडीतून उतरून हॉलकडे पायी जात असताना sambhaji brigade सामाजिक संस्था या नावाच्या पुढे श्री छत्रपती हे नाव लावावे या कारणावरून shivdharma foundation चे अध्यक्ष deepak aate, राहणार इंदापूर, जिल्हा पुणे व इतर कार्यकर्त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून श्री प्रवीण गायकवाड व फिर्यादीचे अंगावर शाई वंगण टाकून श्री छत्रपती संभाजी महाराज की जय अशा मोठमोठ्याने घोषणा देऊन सर्वांना धक्काबुक्की करून हाताने मारहाण केली. तसेच इनोव्हा गाडीच्या समोरच्या काचेवर दगड मारून नुकसान केले. यातील फिर्यादी संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन akkalkot उत्तर येथे अपराध क्रमांक 365/2025 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण 7 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व 7 आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सर, याचा जो मुख्य आरोपी आहे deepak aate, तो कालपासून पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती आहे. त्याची सध्याची स्थिती काय आहे आणि कशा पद्धतीनं preventive action आपण करतोय त्याच्याविरोधात?
हां, कालची जी घटना झालेली आहे, घटनास्थळावरून 2 आरोपींना तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. ताब्यात घेतल्यानंतर गुन्हा दाखल व्हायला जे काही फिर्यादी यातील फिर्यादीने उशीर झाल्यामुळं उशिरा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर या जे दोन ताब्यात घेतलेले जे दोन आरोपी होते त्या आरोपी ताब्यात होते. गुन्हा दाखल झाल्यानंतर जो गुन्हा जामीनपात्र असल्यामुळं ताब्यात घेतलेल्या आरोपींना अटक न करता त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
सर, तर काही संस्था आणि संघटनांची माहिती हे आहे, मागणी आहे की आरोपींच्या विरोधात 307 सारखे कलम लावण्यात यावे, जीवे मारण्याचा प्रयत्न त्यांनी केला असा देखील आरोप होतोय. त्या संदर्भात काही कलम वाढण्याची शक्यता आहे का किंवा त्याची मागणी आपल्यापर्यंत पोहोचली आहे?
हां, यामध्ये जे काही जखमी आहेत त्यांचं काल मेडिकल झालेलं आहे. त्या जखमीचा असं म्हणणं होतं की मला आणखी काही त्रास होतो, त्यांना पुढे रेफर केलेलं आहे. रेफर केल्यानंतर जर त्याच्यामध्ये आणखी काही जर त्यांची इंजुरी सर्टिफिकेटमध्ये आणखी काही ग्रीव्हन्स वगैरे असं आलं तर योग्य ते आपण कलमावर करण्याची तयारी ठेवलेली आहे.
तर pravin gaikwad यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांचा तिथं पुरेसा बंदोबस्त नव्हता आणि त्यामुळेच ही घटना घडली असा त्यांचा आरोप आहे. काय उत्तर असणार आहे याबाबत?
हा जो कार्यक्रम होता, जो नागरी सत्कार सोहळा होता, हा इंडोर होता. त्यासाठी आयोजकाकडून पोलीस स्टेशनला कोणतीही माहिती दिली नाही किंवा पोलिसाकडून कोणतीही परवानगी घेतलेली नाही. हा इंडोर कार्यक्रम असल्यामुळं त्या ठिकाणी पोलिसांना या कार्यक्रमाची माहिती होती, पण त्यांनी परमिशन वगैरे काही घेतलेलं नव्हतं. इंडोर कार्यक्रम होता म्हणून त्या ठिकाणी पोलीस वगैरे आपण बंदोबस्त ठेवलेला.